नमस्कार, आज आपल्या फॅक्टरीमध्ये हा कस्टमाइज केलेला sofa cum bed आहे. तर एका कस्टमरची रिक्वायरमेंट होती की त्यांना सिम्पल, साधा, सोबर असा कस्टमाइज केलेला sofa cum bed हवा होता विथ स्टोरेजचा. तर बघू शकताय तुम्ही, हा sofa cum bed आम्ही बनवलेला आहे. तर त्या कस्टमरने आम्हाला यूट्यूबवरचा एक फोटो आणून दाखवला होता. सेम टू सेम त्याप्रमाणे हा sofa cum bed आम्ही बनवलेला आहे. तुम्हाला दाखवते आता कसा ओपन होतोय तो. या लूज कुशन आहेत, या दोन्ही बाजूनी वापरू शकता आणि याला असे रनर्स आहेत, हे वॉशही करू शकता. आता हा sofa cum bed असा ओपन होतोय आणि याचा स्टोरेज बघा, टोटल 18 mm प्लायमध्ये हा बनलेला आहे. बघा हा स्टोरेज किती मोठा आहे, ह्याच्यामध्ये काहीही ठेवू शकतो आपण. हा 2 फोल्ड sofa आहे, 4.5 बाय 6चा. तर हा असा ओपन होतोय. आता बघा याचा बेड बनलेला आहे. तर आता हा sofa cum bed ज्यांचा आहे त्यांनाच विचारूया, त्यांना हा sofa cum bed कसा वाटला आणि त्यांची जशी इच्छा होती तसा तो झालाय की नाही.
हॅलो एव्हरीवन, आज मी श्री महालक्ष्मी सोफा फॅक्टरीमध्ये आली आहे. म्हणजे खूप दिवस झाले यायचं होतं, यायला मिळालं नाही, पण यावेळेस मी आले आहे. माझ्या कस्टमाइज सोफ्याची मी ऑर्डर दिली आणि इतका छान पद्धतीने केला आहे. मला एक व्हिडिओ बघून त्यातला sofa आवडला होता आणि तो सेम मी फोटो ह्यांना दाखवला आणि बऱ्याचशा काही गोष्टी चेंजेस करून मला जसा हवा होता सिम्पल पण सोबर असा sofa त्यांनी केला आहे. कारण मी प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहे, त्यामुळं मला असं एक काहीतरी छान असा सोबर sofa सेट माझ्या रूमसाठी हवा होता की जेणेकरून माझे कस्टमर्स येतील आणि बसतील असा आणि मला झोपायलाही बरा पडेल. तर त्याच sofa cum बेडबरोबर मी एक छानशी चेअर पण करून घेतलेली आहे. एक आराम चेअर, एक छोटी चेअर तिने दाखवली होती मला, पण ह्याच्यात थोडंसं कस्टमायझेशन करून थोडंसं मी अजून त्या ब्रॉडनेस त्याचा वाढवून एक मस्त अशी चेअर करून घेतली आहे. सो मला ही शूटलासुद्धा खूप छान वाटणार आहे जेव्हा माझे क्लायंट्स माझ्याकडे येणार आहेत आणि मला खूप रिलॅक्स वाटतं आहे. आणि अशाच चेअर तुम्हाला जर बनवून घ्यायच्या असेल तुमच्या प्रोफेशनल लाईफसाठी वगैरे किंवा तुमचं डेकॉर वाढवायसाठी, तर ह्या अशा टाईपच्या चेअर तुम्ही नक्की बनवून घ्या. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने मला करून दिला आहे आणि काही गोष्टी होत्या तर त्याही त्यांनी माझ्या पद्धतीने तरतूद करून व्यवस्थित त्याचं जे काही प्रॉब्लेम असतील ते सगळे फिक्स करून मला त्यांनी आज फायनली sofa मी आज माझ्या घरी नेते आहे. Thank you so much Shri Mahalaxmi sofa factory. आणि तुम्ही आवर्जून इथं या आणि तुमच्या आवडीचा sofa बनवून घ्या.